पैठणच्या दक्षिण काशीतील ऐतिहासिक नागघाटावर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी ग्यान्या रेड्याच्या मुखातून वेद वदवून धर्माचार्यांचा गर्वहरण केला. या अलौकिक घटनेस आज सातशे एकोणचाळीस वर्षे पूर्ण झाली. शके बाराशे नऊ इसवी सन बाराशे सत्याऐंशी साली शुक्रवारी पंडितांनी संन्याशांच्या मुलांना मुंजीचा अधिकार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी नागघाटावरच रेड्यामुखी वेद वदवून धर्मन्यायपीठाला आश्चर्याचा धक्का दिला आणि मुंजीसाठी शुद्धीपत्र मिळवले. या ऐतिहासिक क्षणी हजारो पैठणकरांनी जय जयकार करत नागघाट दुमदुमून टाकला होता. निवृत्ती, सोपान व मुक्ताई हे बंधूही भावविभोर झाले होते. या घटनेच्या स्मरणार्थ माघ शुद्ध वसंत पंचमी शुक्रवार रोजी ज्ञानेश्वर महाराज व दगडी रेडा मूर्तीचा महाअभिषेक करण्यात आला. भक्तिगीते, भावगीते, राज्य व राष्ट्रगीते गायनाने वातावरण भक्तिमय झाले. यावेळी नागघाटाचा पर्यटन विकास व्हावा तसेच राज्य पुरातत्व विभागाने नागघाट राज्य संरक्षित स्मारक घोषित करावे अशी मागणी करण्यात आली. पुष्पवृष्टी व महाआरतीने कार्यक्रमाची सांगता झाली.
तिसरा गजर झाल्यावर पुष्पवृष्टी करायची बरं का. तिसरा गजर
AARYA WRAT NEWS MARATHI, Paithan.
Dnyaneshwar Maharaj की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की.
वा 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 वा.